Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आज खूप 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 हॅप्पी आहे आणि मला खूप छान वाटलं आहे, कारण मी आज जात आहे माझ्या शाळेत. माझ्या कामानिमित्त जाते आहे मी, पण मी खूप हॅपी झाली आहे आमच्या सरांना भेटून. तर कोण आहेत ते तुम्हाला नक्की ह्या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत दाखवेन. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काय केले आज जेवायला तू?
अरे, आज सुकं किचे चिकन आहे. पातळ चिकन आहे.
बर.
हा.
बर.
तू चिकन तळणार आहे ना?
तळणार आहे की, चिकन 65 करते की.
हा, कर की मग.
हां, मग तुझा तुझं काम आवर, मी माझं आवरते. हां.
10 मिनिटांनी बंद कर हं.
हां, ठीक आहे. मम्मीने चिकनची पातळ भाजी केली आहे, मी सुकी भाजी करणार आहे आणि चिकन 65 तळणार आहे. तर मम्मी आणि ऋतू चाललेत कपडे धुवायला आणि मी आता लागणार आहे माझ्या कामाला. एक व्हिडिओ बनवायचा होता यूट्यूबला टाकायला, सॉरी, इंस्टाग्रामला टाकायला, ज्याच्यामध्ये मम्मीच्या पायाचे डेड स्किन रिमूव्ह करायचं जे छोटं मशीन आहे कॅलस रिमूव्हर, ते आलेलं मला, त्याचा व्हिडिओ बनवला. आणि आता मम्मी चालली आहे, सकाळपासून वैतागली आणि घाबरत पण होती, अगं माझा पाय तुटन त्या मशीननी. तर आता तिचे पाय क्लीन केलेत, आता ती चालली कपडे धुवायला मम्मी.
वा केलंय.
मी माझ्या जीवावर कर्ज फेडते मम्मी, कळलं का?
हा.
हा, शब्बास बोका.
लय बारीक बारीक पीस केली वाटत नाही तुला?
या 65 खायला. अरे, बारीक बारीक केले, तिला नाही दात राहिलं, तिलाच आवडते म्हणून तर करायला लागले. मग जरा मसाला लागतो ना बारीक बारीक केल्यावर, चावायला पण ठीक आहे ना.
मग मसाला कमी पडेल का ते दोन पॅकेट आणले ते?
नाही नाही होणार. नाही पडणार कमी.
बर.
हे मिक्सरला बारीक करायला लागेल.
कर.
मिक्सरचं भांड कुठे आहे मम्मी?
लक्ष द्यायचं असतं घरात जिकडं तिकडं.
लागला का टोमणा मारायला तुम्हाला? तुला टोमणं मारायचं सोडून काम नाही का रे आधी काही?
कर काम.
नुसता टोमणं मारित असतो तुला जावाई मला.
काम कर, काम कर.
लाईटच नाही. शिट.
मी तेच बघायला लागलो होतो. मी म्हणणार होतो कसं बारीक करणार, पण म्हणलं बघू कुठं डोकं चालतं हिचं.
लाईट असती ना तेव्हा उरकून घ्यावं.
ए, बडबड चालू कर लगेच तुझी तू, नाही तर काय हात धुवून माग लागली माझ्या.
खलबत्ता घे, खलबत्त्याने बारीक कर.
खलबत्ता नाही, थांब जरा.
त्याला कसं करायचं माहिती का? पहिला सांगू का तुला? टॅक टॅक चाकूने तुकडे करायचे पहिला त्याच्या आणि मग त्याला फुलपात्रांचे हे करायचं. लय लवकर होतंय.
असं करू का?
हां.
चाकू कुठं ठेवला?
चाकूने असं दोन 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 तुकडे कर, लगेच होऊन जात आहे.
काय करायचं? इकडे मी वाटून देते तुला. चाकूनी तुकडी करायची.
झालं.
अर्धच वाट.
हा.
अरे यार, पाटा आहे की हाय यार. मम्मी, पाटा लक्षातच नव्हता ग माझ्या.
लय शहाणे.
तुम्हाला मला बडबड केल्यावर चांगलं वाटतं का?
वाटतं. चल, तोपर्यंत एखाद्याने कांदे चिरून हे केले असे चार फाका.
हो, मला फार बधीर करून सोडायला लागलं.
बधीर करून नाही, तिथं काका आल्यानंतर का त्यांच्या समोर स्वयंपाक करत बसती का?
ए, तायडे, त्याला काय मिरची मिरची वाटायची का?
काय मम्मी? नाही नाही, काय नाही वाटायचं. गाईज, ही बघा सुकी भाजी केली आहे. थोडंसं पाणी आटून देणार आहे मी आणि इकडे तयारी चालू आहे 65 तळायची.
आजीनं दिलं.
होय.
हा, शेवंताबाई.
हा.
काय नाव?
पारुबाई.
पारुबाई, पारुबाई, पारुबाई
हा.
धरम.
धरम नाही, वडला आजोबांचं काय नाव?
किसन धरम.
पारुबाई, श्रीमती पारुबाई किसन धरम. म्हणजे हा टेबल त्यांनी दिलाय आणि आजपर्यंत त्या गेल्या आजी, पण त्यांची आठवण म्हणून आज मुख्याध्यापकांना हा टेबल आहे, आजपर्यंत आहे. आणि तो कसा दिलाय माहिती का? त्या काळात त्या स्वतः म्हणजे शेतावर काम वगैरे करणं, हे ते करणं त्यांचं असायचं. आणि त्या एक दिवस शाळेत आल्या होत्या, या मुली दोघी शाळेत असताना एक दिवस शाळेत आल्या आणि लाकडी टेबल होता. तर ते म्हणले, सर, मग मनोज दादा रोडे पाटील त्या ठिकाणी होते. ते म्हणले, आजी तुम्हीच काहीतरी द्या सरांना एक जरा, मुख्याध्यापकांना. तर ते म्हणले, कितीला मिळतो? तर मनोज दादा म्हणले, एक 2,500ला मिळेल. तर अक्षरशः शेतावर 100 रुपये रोज त्यावेळेला असावा कदाचित. त्यांनी 2,500 रुपये दिले आणि हा टेबल मुख्याध्यापकांना आलेला होता.
अरे वा.
म्हणजे एवढ्या चांगल्या कुटुंबातून हे बिलॉंग करतात असं. म्हणजे मी फार या परिवाराचा रिस्पेक्ट करतो. हिची लहान बहीण होती आरती.
हो सर.
हा, किती वर्ष मला नाव पाठ आहे, म्हणजे 10 वर्ष झाले असतील तुला इथून शाळेत.
हो सर. हो हो.
10-12 वर्षापूर्वीचे विद्यार्थी जरी नाव पाठ आहे किंवा माझ्या लक्षात आहे. म्हणजे एवढे चांगले मुलं आहेत. म्हणजे तुमचं नशीब आहे की असे चांगले मुलं.
मी तुम्हाला कायम सांगते ना, देसले सर, देसले. तुमचं सर नाव कायम असतं. म्हणजे तुम्ही मला, मी ते एकदा मी पवाडा बोलले होते छावा, तो वाला एक पवाडा मी तुम्हाला बोललेली, तर तुम्ही मला क्लासमध्ये घेऊन गेलेले आणि तिथे पण बोलायला लावलेला आणि त्याच्यावर मला ना ते बक्षीस भेटतं आपल्याला, 250 रुपयाचं बक्षीस भेटले.
त्यावेळेला?
हा सर.
त्यावेळेला 250 रुपयाचं बक्षीस.
हो हो.
नाही नाही, स्वाती मुळात ऑल ऑल याच्यात टॉपरच मुलगी आहे, म्हणजे एकदमच स्वाती सगळ्याच ऍक्टिव्हिटीज मध्ये बेस्ट पोरगी आहे.
हो.
म्हणजे असं तिने गेली आणि तिने अशी माघार घेतली स्वातीने असं नाही.
हां. कधीच नाही. आता पण तसंच आहे तिचं, कुठलं एखादं काम हातात घेतलं ते.
हा, आणि मात्र ती जिद्दी बाबा, जे करायचंय ते करायचंय आणि तिच्या मनासारखं झालं पाहिजे, नाहीतर मग काही खरं.
हो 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 हो. पाहिजेच. <chuckles> हो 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 हो. <chuckles> खरं नाही.
<laughs> पण या सगळ्या बॅच मधल्या मुली मुलं सगळे सेटल आहेत आणि आपल्या आपल्या प्रोफेशन.
<laughs> बरं. हां, हां, हां.
पण तुम्ही एक कलेच्या क्षेत्रात पण इतर विरंगुळ्यात चांगलं आहे तुमचं, म्हणजे मी पाहतो तुमच्या रील्स बाबा.
हो, हो, हो. <chuckles>
<laughs> माहिती आहे सर, फेसबुकला मी तुम्हाला मेसेज केलेला, माझ्याकडनं नंबर गेला तुमचा. मी नंबर चेंज केला ना, तर नंबरच नव्हता.
बरं बरं बर बर.
आणि मग मी रात्री.
मस्त आहे आता झालं पण. बाबा मस्त तब्येत बिब्येत भारी केली बाबा, आता एकदम पर्सनॅलिटी भारी झाली तुझी.
हो ना आता.
हा? हो छान.
छान म्हणतात ना सर तुला.
मग काय,
<laughs>
बर. आता घरीच असतो ना?
घरीच असतो.
आता आजी नाही तर मग देखभाल करायला
आता मग मम्मी ते सगळे, पप्पा आणि मम्मी असते ना.
मम्मी वडील.
आणि आता तो खूप हुशार झाला, काम करू लागतो.
बर. हा काय?
हो.
अरे वा, शेतात?
हो. हो.
अरे वा, शेतात काम करतो?
त्याला जे काम येतं तो करतो. परत मम्मीच्या हाताखाली काही पाहिजे असेल तर करतो.
हो काय?
हो.
अरे वा छान.
<laughs>
बरं आहे मग जरा. आणि स्वतःच आवरतो ना पण आंघोळ हे ते वॉशरूम वगैरे.
स्वतःच आवरतो. हो, आंघोळ वगैरे सगळं.
या दोघं जण इकडे
हे व्हिडिओ चालू ठेवा सर.
या, इकडे या. घ्या तुम्ही पहिले,
तर तुम्ही या हो.
तुम्ही आमचे जावई आहेत ना, जावई फर्स्ट आहे का नाही?
<laughs>
मग स्वाती बरं आहे ना बाकी तुझं सगळं?
हो सर, मी बरी आहे.
हा, मला फार बरं वाटलं बाबा, बघ किती दिवसांनी भेटलो मी.
मी कामानिमित्त आले, मला तसं यायचं होतं, पण मला खरंच खूप छान वाटलं सर.
बरं छान, ओके. नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, चल.
<laughs>
तू बसून राह, तुझं बसूनच करू आपण.
उठ.
नाही नाही, राहू दे राहू दे, बसूनच करूया.
सत्कार.
सत्कार सत्कार. तुला दोन फुलं आहे,
हा, हा, फुलं घ्या सरांकडून.
दोन फुलं आहे. तिकडे बघ फोटो मध्ये,
तिथं बघ, तिथं
तिकडे बघा.
तिथं बघ.
दादाकडे बघ.
हा छान. हे बिस्किट दे त्याला.
सरांच्या पाया पड. उठ बरं, चल आता.
पाय.
नंतर काय गिफ्ट देऊ मला सांगा, शाळेला काय पाहिजे तसं मी गिफ्ट देणार.
तुला तुला तू दे ना काहीतरी शाळेला मुलांना काहीतरी.
तुम्ही सुचवा आम्हाला काय देऊ.
आम्ही सुचवायचं.
तुम्ही सुचवा.
हा,
हा.
बरं मग मी सांगतो मोबाईलवर जरा विचार
चालेल.
हा, चालेल चालेल चालेल
करून, आहे का नाही? हा
तुमचा नंबर द्या मला.
चालेल.
हो घे.
हा.
द्या हो. थांबा, सरांचा नंबर घेते. हा,
थांब, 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 थांब.
9890 773743
9890 7737.
बस बस बस.
43. Desale sir.
माझ्याकडनं गेला नंबर मार.
ओके. चालेल, बाकी ठीक?
हो, व्यवस्थित एकदम.
जा.
तुमचं कसं आहे सर?
नाही नाही, मी पण फाईन आहे, काही प्रॉब्लेम नाही. काळजी घ्या, व्यवस्थित राहा.
हो सर. असलं भारी वाटलंय, असलं भारी वाटलंय सरांना भेटून, काय बोलू तुम्हाला. इथे पहिले ना कुटी मॅडम राहायचे बरं का आधी. हे जे घर आहेत ना इथे, तर भाड्याने राहायच्या, त्या नाही येत आता. सगळे टीचर गेले ते सोडून फक्त मुख्याध्यापक बाकी आहेत. आणि त्यांची मी एवढी फेवरेट विद्यार्थिनी होती, काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे मी त्यांच्या सब्जेक्टमध्ये टॉपर असायचे. मला 100पैकी 98, 99, 95 असे मार्क पडायचे, 94.
तुझी शाळा दाखव.
शाळा दाखवते, थांबा.
हे काय दाखव.
<laughs> खेळायची तर लय मज्जा असायची. इथे ग्राउंड नाहीये. आम्ही तिकडे होतो ना, तिथे खूप मोठं ग्राउंड असायचं. New English school Lakhangaon. हे आमचं स्कूल आहे, हायस्कूल आहे. 8वी, 9वी, 10वी. नको. इथे मज्जा यायची, आम्ही खिडकीतून उड्या मारायचो. हा, <laughs> फिरवून आणलं काय, मला लक्षात तर राहिलं पाहिजे ना रोड.
तुला रील्सला टाकायला दोन व्हिडिओ घेतले. एक व्हिडिओ आहे 17 सेकंदाचा. यांचा उभा सर वाचून दाखवतो ते ते आणि दुसरा आहे ते सरांचे आणि तुझे गप्पा घेतलेले ते फॉर्म भरतानाच.
बर.
हम्म?
सो गाईज, आम्ही आता भेटणार आहोत देसले सरांना. स्कूलमध्ये गेलो, हायस्कूलमध्ये गेलो होतो आणि तिथे किती गाडी हलवतोय हा. तर तिथे सर नव्हते, सरांचं ऑफिस दुसरीकडे आहे, तर आम्हाला सापडतच नव्हतं लवकर. मग मामाने घेऊन गेले मामा, आणि सेपरेट आहे त्यांचे जे ऑफिसची जागा आहे ती, आणि जे तुम्हाला हायस्कूल दाखवलं ते वेगळीकडे आहे. तर मग सर गेल्या गेल्या या या वगैरे, बसा, भेटलो, पाया वगैरे पडले. आणि नंतर मला अचानक क्लिक झालं का अरे सर एवढे छान बोलतात ते, चला व्हिडिओ काढूया. म्हणजे मी प्लॅनच केला नव्हता की मला व्लॉग बनवायचा आहे, पण लकीली लक्षात आलं माझ्या की, आणि सर पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि ते स्वतः रील्स बघतात, सगळे व्हिडिओज बघतात. त्यांना खूप प्राऊड फील होतं की आपण शिकवलेली पोरं एवढी पुढे गेली ते काय काय करतात ते, तर त्यांना खूप छान वाटते. तर मी व्हिडिओ स्टार्ट केला. तर जे व्हिडिओमध्ये सर दिसतात ते आहेत देसले सर, आमच्या न्यू इंग्लिश स्कूल लाखनगाव ह्या हायस्कूलचे मुख्याध्यापक, प्रिन्सिपल सर. मला खूप छान वाटलं सरांना भेटून आणि सरांची मी लाडकी विद्यार्थिनी होते, कारण त्यांच्या सब्जेक्टमध्ये मी टॉपर असायचे कायम, मला पहिला नंबर असायचा त्यांच्या सब्जेक्टमध्ये. मग सर इतकं म्हणजे पेपर हातात द्यायचे आपल्याला. पेपर जेव्हा आपण सोडवून देतो, मग ते चेक करून परत आपल्या हातात देतात, किती मार्क पडलेत. प्रत्येक सब्जेक्टचे टीचर येऊन आपल्या हातात देऊन दाखवायचे की किती कोणाला मार्क पडलेत, कोण कुठे चुकला आहे ते चेक करा. तर सर यायचे. सर इतके बाकीच्या लोकांना बोलायचे, इतके बोलायचे आणि माझं इतकं कौतुक करायचे, त्यांना खूप भारी वाटायचं. आणि माझ्या आसपास कोणच नसायचं, म्हणजे एक दोन असायचे पण ते पण थोडे मागे असायचे, पण मी पूर्ण टॉपरला असायचे. म्हणजे एखादं चुकलं तर चुकायचं माझं आन्सर लिहायला. इतकं मला मी त्या सब्जेक्ट मला आवडत होता. म्हणजे मला जो सब्जेक्ट आवडतो ना त्याच्यामध्ये मी टॉपर असते हे मला माहिती आहे. म्हणजे मी होतेच आत्तापर्यंत बॉटनी किंवा मग हा हिंदी सब्जेक्ट आणि आपली मराठी भाषा असून मला मराठीत कमी मार्क पडायचे. खूपदा असं झालं, खूपदा. आणि मी हिंदीमध्ये टॉपर असायचे. आणि आता माझा नवरा मला ओरड काय नावं ठेवतो, हा हिंदीमध्ये टॉपर होती, हिंदीमध्ये बोलत नाही, बोलता येत नाही तुला.
बोलता येत नाही.
अरे मराठी लँग्वेज आहे आपली, मराठीमध्येच आपण रोज बोलतो, कधी हिंदीमध्ये बोलत नाही. तर मग काय होतं माझं ना, बोलता बोलता हिंदी बोलता बोलता मराठी शब्द एखादा ऍड होतो त्याच्यामध्ये.
आता तुझा हा जर ब्लॉग जुने वर्गातले मित्रमैत्रीण बघत असतील तर आता ते मनातल्या मनात शिव्या देत असतील, ह्याच्यामुळं आम्ही लई शिव्या खाल्ल्या.
<laughs> हो हो सर, लय धुवायचे, लय धुवायचे, काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे मला खूप चांगलं वाटतंय, पण बिचाऱ्यांचं वाईट पण वाटत होतं. पण वाईट वाटायची गोष्टच नाही, इतकं सोपं असताना ना पोरं अभ्यासच करायची नाहीत अहो. काही काही तर 30 आणि 35च मार्क पडायचे.
आता लग्न झाल्यापासून पार ढ झाली.
तुझ्यामुळे ढ नाही झाले मी, मी तुझ्यामुळे लक्ष देत नाही, कळलं? आळशी झालीये, ढ नाही म्हणायचं. सरांनी बघितलं ना काय बोलले आता. माझ्या नवऱ्याला माझ्यावर विश्वास नाहीये, मी काम करायचे शेतात. हे जर मी सरांना बोलली असते ना, सरांनी हे पण सांगितलं असतं की हो मुलींनी खूप कष्ट केलंय, शेतात कामं केलीत. आमच्या आजीने दिलेला टेबल शाळेसाठी सरांनी दाखवला मला, म्हणजे माझ्या काही लक्षात नव्हतं, एवढ्या वर्षाचं कसं लक्षात राहील. पण त्यांच्या शाळेमध्ये तो एकच टेबल जो आजीने पहिल्यांदा दिला आणि ते सर वापरतात ते स्वतः, तर ते ऐकून खूप छान वाटलं आणि आजीची आठवण पण आली माझ्या. मला मॅरेज सर्टिफिकेट काढायचे, त्याच्यासाठी मला LC पाहिजे होता आणि घ्यायला आलेली. तर झालं माझं काम. सरांनी एक रुपयासुद्धा घेतला नाही शाळेसाठी LC काढल्यानंतर ना. तर म्हटलं 15 ऑगस्ट, 26 जानेवारी तेव्हा जे काही शाळेला पाहिजे असेल किंवा गरजेचं असेल ते नक्की गिफ्ट करूया. आधीने ठरवलं आहे. आधी स्वतः सरांना बोलतो, तुम्ही सांगा सर काय द्यायचं, आम्ही देतो शाळेसाठी. देऊ देऊ, नक्की देऊया. सो संपला व्लॉग. आता आम्ही चाललोय आजीकडे ऋतूला घेऊन. ऋतूला पण घेऊन गेलो होतो सरांकडे. सरांशी चांगला बोलला, त्याचा सुद्धा सत्कार झालेला आहे. पहिल्यांदा माझ्या भावाचा सत्कार झालाय, है ना बाबा?
हा. <laughs> तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी बत्तीशी ई अशी आहे कारण मी खूपच हॅप्पी आहे सरांना भेटून. सो लाईक करा, कमेंट करा आणि नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला ब्लॉग. Bye bye.